नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. 5 मे 2024 रोजी नीटची जी एक्झाम होणार आहे त्या एक्झामचे फॉर्म भरण्यासाठी एनटीए म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या थ्रू आपल्याला फॉर्म भरायला कधीपासून सुरुवात होऊ शकते या संदर्भात खूप सारे विचारणा होते आणि या संदर्भात आज जो आढावा आहे गेल्या 3-4 वर्षाचा हा मी मांडण्यासाठी तुमच्यासमोर आलोय. वास्तविक पाहता 2021 मध्ये एक्झाम जी होणारी होती ती 12 सप्टेंबर या दिवशी झाली होती आणि 13 जुलै म्हणजे त्या ठिकाणी जुलै सप्टेंबर, जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर 2 महिने आणि 1 दिवसाचा पिरियड होता की तेवढा वेळ आपल्याला दिलेला होता. 2021 मध्ये 12 सप्टेंबरला एक्झाम होती तर आपल्याला 13 जुलै या दिवशी फॉर्म भरायला सुरुवात झाली. म्हणजे दरम्यान 62 ते 63 दिवस आपल्याला या वर्षी मिळालेले होते. तेच 2022 मध्ये पाहायला गेलं तर ही 17 जुलै या दिवशी होणारी परीक्षा आपल्याला 6 एप्रिल पासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली होती. म्हणजे या ठिकाणी मात्र एप्रिल, मे, जून, जुलै दरम्यान 3 महिने आणि 11 दिवस अगोदर फॉर्म भरायला सुरुवात झालेली होती 2022 मध्ये. 2023 मध्ये मात्र ही प्रक्रिया आपण पाहायला गेलं तर 7 मे रोजी या दिवशी एक्झाम होती आणि त्याच्यासाठी 6 मार्च पासून फॉर्म भरायला सुरुवात झाली होती. म्हणजे या ठिकाणी आपल्याला 2 महिने आणि 1 दिवसाचा पिरियड मिळालेला होता. म्हणजे एकंदरीत गेल्या पाठीमागच्या 7-8 वर्षाचा इतिहास पाहता दरम्यान 2 महिन्यापासून 3 महिन्यापर्यंतचा पिरियड आपल्याला एक्झामसाठी लागत असतो. आणि 2024 मधली जी एक्झाम आहे ती पहिला रविवार, मे महिन्यातील पहिला रविवार म्हणजे 5 मे 2024 रोजी एक्झाम होणार आहे. ह्याच्या अगोदर आपण दरम्यान 3 महिने धरलं तर 4 मार्च 2024 पासून फॉर्म भरायला सुरुवात होऊ शकते. आणि उशिरात उशीर जर पाहायला गेलं म्हणजे अगदी 4 फेब्रुवारी 2024 पासून फॉर्म भरायला सुरुवात व्हायला पाहिजे. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, 4 फेब्रुवारी पासून ते दरम्यान 10 मार्च पर्यंत ही फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू होऊ शकते. बऱ्याच वेळा फॉर्म भरण्यासाठी जी काही नॅशनल टेस्टिंग एजन्सी नावाची राष्ट्रीय लेवलवरती जी काही एजन्सी आहे हे आपल्याला संपूर्ण NTAचा सिलेबस देऊन त्याच्यावरती एक्झाम कंडक्ट करून आपल्याला मार्कशीट प्रोव्हाइड करण्यापर्यंतचं कॉन्ट्रॅक्ट संपूर्ण भारत देशाचं दिलेलं असते. त्यामध्ये नीट येते, जेई येते, बऱ्याच काही एक्झाम देत असते NTA. आपण फक्त नीटबद्दल जर पाहायला गेलं तर national eligibility cum entrance test म्हणजे त्याला आपण नीट UG 2024 ही एक्झाम 5 मे रोजी जर सुरू होणार असेल आणि नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या NTA through exam conduct केली जात असेल, ह्याची फॉर्म भरण्याची मुदत 3 महिने पासून 2 महिने अगोदर, मॅक्झिमम 3 महिने आणि कमीत कमी 2 महिन्याचा पिरियड आपल्याला लागलेला आहे. त्यामुळं 5 फेब्रुवारीपासून ही प्रोसेस सुरू होऊ शकते आणि उशिरात उशीर ही 5 मार्चपर्यंत होऊ शकते, अशा प्रकारचा सर्वसाधारण अंदाज आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी एक महत्त्वाचा टॉपिक मी तुमच्यासमोर या निमित्तानं सांगत आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांचे कॅटेगरीचे सर्टिफिकेट सेंट्रल लेवलचे आहेत, म्हणजे सेंट्रल असणारे EWS, त्याचबरोबर आता स्टेटचं EWS सध्याच्या NTAच्या फॉर्म भरण्यासाठी लागत नाही, सेंट्रलचं EWS certificate लागतं. Caste certificate, caste validity SC आणि ST या दोन कॅटेगरीसाठी लागत असते. हे स्टेटमध्ये आणि सेंट्रलमध्ये सेमच असतं. आणि हे सेंट्रलचं सर्टिफिकेट जर तुमचं निघत असेल तर सेंट्रलचं म्हणजे केंद्रीय सर्टिफिकेट काढून ठेवा. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या OBC, SBC, VJ, DT आपण ज्याला म्हणतो, NT 1 2 3 या सर्व कॅटेगरी सेंट्रलमध्ये OBC मध्ये जात असतात. त्यामुळं सेंट्रलचं OBC certificate आपल्याला आवश्यक असतं आणि हे सेंट्रलचं OBC सर्टिफिकेटसाठी आपल्याला एकच सर्टिफिकेट येतं, सेंट्रल सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट नॉन क्रिमिलेयर हे एकात येत असतं. 9 नंबरचा फॉर्म असतो, तो सेंट्रलचा काढून घ्या. मात्र स्टेट लेवलवरती जर समजा या सर्व विद्यार्थ्यांसाठी SBC, OBC, NT 1 2 3 आणि VJ या सर्व कॅटेगरी ज्या 6 आहेत, ह्या सर्व कॅटेगरीसाठी आपल्याला 3 डॉक्युमेंट्स लागत असतात. Caste certificate, caste validity certificate. व्हॅलिडिटीसाठी caste व्हॅलिडिटीच्या सर्टिफिकेटची जी आहे मुदत ती लाईफ टाईम असते. कास्ट सर्टिफिकेटची सुद्धा या सर्टिफिकेटची मुदत लाईफ टाईम असते. परंतु नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट मात्र फक्त मागच्या 3 वर्षाच्या उत्पन्नावरती आधारित पुढील 3 वर्षासाठी असते. त्याची व्हॅलिडिटी आपल्याला 31 मार्च 2025 ह्याच्यापेक्षा पुढे असले पाहिजे. 26-27 असेल तर चालेलच, आपल्याला काही अडचण नाही, परंतु कमीत कमी 31 मार्च 2025 पर्यंतची व्हॅलिडिटी असली पाहिजे. ही आपल्याला काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये लागेल. NTAच्या फॉर्म भरण्यासाठी सर्व विद्यार्थी पालकांना सर्वात महत्त्वाच्या डॉक्युमेंट्सबद्दल मी सांगत आहे. कास्ट सर्टिफिकेटच्या बाबतीमध्ये स्टेटमधले सर्टिफिकेट चालणार नाही. आपल्याला SC आणि ST साठी सेंट्रलचे सर्टिफिकेट लागतील आणि बाकीचे 6 कॅटेगरीसाठी आपल्याला OBC certificate central लेवलचं पाहिजे. EWS साठी स्टेटचं एक सर्टिफिकेट येतं आणि सेंट्रलचं येतं. सेंट्रलचं EWS certificate आपल्याला NTA साठी लागत असतं. ओपनसाठी कसल्याही प्रकारचं सर्टिफिकेट लागत नाही. जे जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत किंवा त्याच्या संदर्भात लागणारी प्रक्रिया किंवा त्याबद्दलची इत्यंभूत माहिती तुम्हाला पुढच्या प्रत्येक टप्प्यावरती आम्ही सांगणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर नीटच्या फॉर्मचे भरण्याची प्रक्रिया आपल्याला 4 फेब्रुवारीपासून ते 5 मार्चपर्यंत सुरू होऊ शकते आणि ह्या सुरू झाल्यानंतर तिथून पुढे दरम्यान 20 ते 30 दिवस आपल्याला वेळ फॉर्म भरण्यासाठी मिळत असतो. त्यामुळे काही काळजी करण्याचे काम नाही. सर्व विद्यार्थ्यांना अभ्यासाकडे कॉन्सन्ट्रेट करा. आता एक्झामचा पिरियड येणार आहे. 12वी सायन्सची PCBचे जे फ्रेशर्स विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा काळ आहे. या काळामध्ये तुम्ही तुमच्या नीटच्या अभ्यासापासून कॉन्सन्ट्रेशन दूर होऊ देऊ नका, लक्ष द्या, महत्त्वाचा टॉपिक आहे. एवढंच या निमित्तानं सांगेल. ज्या ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या दिवसापासून ते कॉलेजच्या जाण्याच्या डोर स्टेपपर्यंत जर प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला गाईडलाईन पाहिजे असेल तर आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राम आहे. यामध्ये डॉक्युमेंटेशनपासून ते फॉर्म फिलिंगपासून college fee structure, category wise fee structure, सर्व प्रकारचे डॉक्युमेंटेशन आणि नियम, जे सर्व राऊंडमध्ये नियम, स्टेट लेवल, ओपन स्टेट, त्याचबरोबर all India quota, deemed colleges, या सर्व प्रक्रियेमध्ये इत्थंभूत आपल्याला बॅकअप पाहिजे असेल तर आमचा पेड काउन्सिलिंग प्रोग्राम तुम्ही घेऊ शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद.